दरवर्षी एकत्र येऊन सहल करण्याचा आमचा दहा जणांचा निर्धार. हाच आमचा मैत्रीचा गाभा. उत्तराखंडाची थंडी, बालाजीचे दर्शन, पॉंडेचेरीचा समुद्र किनारा हे सगळं अनुभवून दोन हजार पंचवीसच्या दिवाळीत आम्ही ठरवलं, यावेळी मुंबई कोकण दर्शन करायचं आणि सुरुवात करायची माथेरानपासून. दोन वाहनांची जुळवाजुळव आम्ही सकाळी लवकर निघालो. रस्त्यावर वातावरणच प्रसन्न होतं. एका बाजूला उंचच उंच डोंगर दर्या, तर दुसऱ्या बाजूला धुक्यांचं पांघरून घातलेली हिरवीगार झाडं. कधी दरीतून डोकावणारा सूर्य, तर कधी रस्त्याच्या कडेला दिसणारी रंगबेरंगी फुलं. निसर्गाची ही जादू जणू आम्हाला हळूहळू माथेरानकडे नेत होती. माथेरानला पोचलो तेव्हा मात्र गाड्यांच्या लांब लचक रांगा पाहून थक्क झालो. पण कुणीही नाराज नव्हतं. ठरलं, घोड्यावर बसायचं नाही ना गाडी घ्यायची, आपण चालतच माथेरान फिरूया. तेवढ्यात आमचा नेहमीप्रमाणचा उत्साह उत्साहाचा गोप, तो म्हणजे राकेश गुरु उर्फ बापू, सातपुड्यातल्या अस्तंबा यात्रेप्रमाणेच नारे द्यायला लागला. "अस्तंबा ऋषी की जय, सिग्गर वाले जय" म्हणत त्याने जयघोष केला. सगळे हसले, ओरडले आणि वातावरणच रंगून गेलं.
आता आपण आलो आहोत माथेरानला. चला तर तुम्हाला कोण कोण आलं ते दाखवतो मी. चला, हा आहे माझ्या दोस्त मनोज, पा हाय कर याला. हा आहे आमचा प्रशांत, बाय कर याला. हा आहे आमचा राहुल, यो यो. चला चला या इकडे. हा आहे आमचे पाटील साहेब चेतन दादा. हा आहे आमचा माथेरानच्या माथे फिरू विशाल माळी. हे आहेत आमचे सावकार पाटील दादा, पाटील असेच म्हणत नाही. आणि हा आहे दिलों का जान, जिगर का ज्ञानेश्वर राठोड.
बंजारा. बंजारा.
अब आ गए सबके दिलों के चाहते छोटे से चिंगू से प्यारे से दादा भाऊ पाटिल और सब में बेस्ट, जो सबके दिल की हार्ट हार्ट ऑफ जान, ये है हमारे दोस्त sudhakar marathe.
पाय वाटेने आम्ही चालायला सुरुवात केली. हसत गात, फोटो काढत. कुठं झाडांच्या फांद्यावर खेळणारी माकडं, तर कुठं रस्त्याच्या कडेला काचेच्या बाटल्यांना रंगबेरंगी सरबत विकणारी विक्रेते.
मोरया रे, मोरया रे.
निसर्ग जणू प्रत्येक पावलावर नवा अनुभव घेत होता. तेवढ्या दूरवरूनच ट्रेनचा आवाज आला. सगळे थांबले आणि क्षणात आम्हीही रेल्वेसारखे धावायला लागलो. छुक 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 माथेरान एक्सप्रेस चालली. हसणं, ओरडणं, गाणी आणि थकलेले थकलेला पण आनंदी प्रवास हाच आमचा सहलीचा आत्मा होता. गाणी सुरू झाली. जुन्या मराठी चित्रपटांपासून ते नवीन हिट गाण्यांपर्यंत सगळ्यांचा आवाजात एक सूर, आम्ही आलो माथेरानला. थोड्या वेळानं आम्ही माथेरानाच्या बाजारात पोहोचलो. तेथील लाकडी घरं, लाल छप्पर आणि थंडगार हवा, सगळं काही एखाद्या जुन्या चित्रपटातील दृश्यासारखं भासत होतं. गरमागरम भजी, चहा आणि फोटो सेशन सुरू झालं. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद स्पष्ट दिसत होता. माथेरानचं खरं वैशिष्ट्य म्हणजे वाहनरहित, प्रदूषणमुक्त आणि पूर्णतः निसर्गाच्या कुशीत वसलेले हे सुंदर ठिकाण. येथील शांतता आणि हिरवाई मनाला नवसंजीवनी देते. या सहलीने आम्हा सर्वांना पुन्हा एकदा आठवण करून दिली की जीवन म्हणजे केवळ काम, जबाबदाऱ्या आणि धावपळ नव्हे, तर थांबून निसर्गाचा श्वास घेणं, मित्रांसोबत हास्य वाटणं आणि स्वतःला पुन्हा ओळखणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. माथेरानच्या हिरव्या वाटा, झाडांमधून डोकावणारा सूर्य आणि रस्त्यावरील मंद वारा या सगळ्यांनी आमच्या मनात नव्या ऊर्जेचा संचार केला. संपूर्ण प्रवासात एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, आनंद पैसा देत नाही, तो मिळतो सहवासात, साधेपणात आणि निसर्गाच्या कुशीत. आम्ही तळहातावर पोट भरणारे लोक, पण मनानं समृद्ध. या प्रवासाने दाखवून दिले की खऱ्या अर्थाने श्रीमंती म्हणजे क्षण जगण्याची ताकद. हसत गात, फोटो काढत, आठवणी साठवत आम्ही या सहलीचे साक्षीदार झालो. या क्षणाचा सुवास मनात कायम राहील, जणू एखाद्या फुलासारखा. निसर्ग सांगतो, थांब रे थोडं, श्वास घे खुल्या आकाशाखाली. जीवन हे फक्त गाठायचं ध्येय नाही, कधी कधी त्यात हरवणंही सुखद असतं. हीच तर आमच्या माथेरान सहलीची खरी ओळख.
थोडा वेळ फिरून आम्ही पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो. मात्र परतताना ट्रॅफिक इतकी होती की पुढे जाणं कठीण झालं. मग ठरलं, चला आता पुढे महाडच्या गणपतीच्या दर्शन घेऊया. आणि अशा त्या उत्साहात आमचा दिवस नव्या अध्यायाकडे वळला. माथेरानचा निरोप घेताना मनात एक गोड समाधान होतं. डोंगर रांगांमधून परतताना गार वाऱ्याने थकवा जणू विसरा विसरायला लावला. हिरव्या दऱ्या, ढगांनी झाकलेलं शिखर आणि मागे राहिलेलं माथेरान. त्या क्षणी सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच भाव होता, किती सुंदर दिवस गेला आज. थोडं पुढे गेल्यावर आम्ही ठरवलं, आता पुढचं ठिकाण महड, श्री वरद विनायकांचं दर्शन घेऊया. श्री वरद विनायकाचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडलो तेव्हा अंगावर गार वारा येत होता. गणरायाच्या मंदिराभोवतची शांतता आणि भक्तिभाव अजूनही मनात दरवळत होता. रस्त्याच्या कडेला तलाव चमकत होता. त्यात गणपतीच्या ध्वजांचा प्रतिबिंब जणू आशीर्वाद देत होता. रांगेत उभं राहून गणपती बाप्पा मोरया म्हणत सर्वांनी भक्तिभावानं दर्शन घेतलं. गाभाऱ्यातील गणराय तेजस्वी, चांदीच्या सिंहासनावर विराजमान, हातात मोदक आणि चेहऱ्यावर तीच करुणा. क्षणभर वाटलं सगळ्या थकव्याचं ओझं त्याने घेतलंय. दर्शन घेऊन आलो तोच भूक आपली ताकद दाखवू लागली. दुपारचा वेळ, उन्हाची झळ आणि पोटातल्या चुली. मग काय, आमचे मास्टर शेफ ज्ञानेश्वर राठोड उर्फ ज्ञानू, विशाल सूर्यवंशी उर्फ लखन आणि राकेश पवार उर्फ बापू यांनी घेतला पुढाकार. रस्त्याच्या कडेला थंड सावलीत चूल मांडली. लाकडांचा वास, धुरांचा स्पर्श आणि मसाल्याचा सुगंध सगळीकडे पसरला. चिकन पुलाव, भाजलेली बोंबील आणि मस्त चहा. सगळ्यांनी पोटभर जेवण केलं. या निसर्गरम्य वातावरणात मैत्रीच्या गप्पांमध्ये सहलीचा आनंद जणू दुप्पट झाला होता. मग हळूहळू सायंकाळ येऊ लागली. सूर्य डोंगरामागे मावळू लागला आणि आम्ही पलीकडे निघालो. गाडीत गाणी सुरू झाली. कोणीतरी म्हणालं, लाईट लावा रे आता, अंधार वाढतोय. आणि क्षणात दोन्ही वाहनांचा हेडलाईट्सनी रस्ता उजाळला. रस्त्याच्या कडेला झाडांची लांब लचक रांग, कधी गावातून जाणाऱ्या छोट्या गल्लीमध्ये धुपाचा वास, तर कधी कुठून तरी ऐकू येणारा आरतीचा आवाज. त्या सगळ्यांनी प्रवासाला एक वेगळाच भाव दिला. आमची गाडी पुढे सरकत होती आणि मनात अजूनही गुंजत होतं, गणपती बाप्पा मोरया. आता पुढचं ध्येय होतं श्री बल्लाळेश्वरांचा पालीतील दर्शन.